नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज उसाकडे थोडीशी स्वच्छता करायचं काम सुरू झालेलं आहे, कारण आता हा ऊस बऱ्यापैकी वाढीला लागला आहे. तेव्हा ही सगळी आता उगवलेली जी गवतं आहेत किंवा वनस्पती आहेत त्या सगळ्या काढून उसाला खत देऊन त्याला भर देऊन याच्या पुढची स्टेज म्हणजे त्याला बांधायला पाहिजेत, कारण त्याचं जसं जसं वजन वाढेल तसं तो पडायला बघतोय, तर तो पडू नये याच्यासाठी त्याला बांधलं देखील पाहिजे. तर जोपर्यंत हे उगवलेली सगळी वनस्पतीजन्य जे काही गोष्टी आहेत त्या काढून स्वच्छता केल्याशिवाय त्याला खत आणि बाकीचा जो प्रोसेस आहे तो करता येणार नाही. त्यामुळं आज आरतीनं हे काम हातात घेतलं आहे. बऱ्यापैकी वेळ लागणार आहे या कामाला, पण आज नुसती सुरुवात आहे केलेली. एक 2-3 तासाचं काम आहे हे, वाकून तिला ते सगळं करायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचं काम जे आहे ते सुरू करू. तर मित्रांनो धन्यवाद, आपण व्हिडिओज पाहता आहात. आठवणीने लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे चॅनल पोचेल. आणि शेतीमधला जो आनंद आहे, शेती करताना जो आनंद मिळतो तो आनंद जो आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहे, तसंच हे चॅनल देखील तुम्ही दुसऱ्यांच्यासोबत शेअर करा, आपल्या मित्रांच्यासोबत, आपल्या आप्तेष्टांच्यासोबत. धन्यवाद.